नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन रक्तदान संकलन प्रतिज्ञा सोहळ्यात 75 हजारांपेक्षा अधिक व्यक्तींचे रक्तदान. केमिस्ट, हृदय सम्राट, सेवापुरुष अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष, माजी विधान परिषद आमदार जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे यांचा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशभरात 24 जानेवारी 2025 रोजी झालेल्या रक्तदान संकलन आणि प्रतिज्ञा सोहळ्यात तब्बल 75 हजारांपेक्षा अधिक रक्तदात्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून आप्पांना 75व्या वाढदिवसाची गोड भेट दिली. त्यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिराला कल्याण केमिस्ट अँड ड्रगिस्टचे अध्यक्ष सागर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली टिटवाळा शहरातून देखील चांगला प्रतिसाद मिळाला. श्री महागणपती हॉस्पिटल टिटवाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 37 रक्तदात्यांनी आपले योगदान दिले. यात महिला रक्तदात्यांचा मोठा सहभाग दिसून आला. यासाठी विशेष आभार विक्रांत बापट सर व त्यांची संपूर्ण महागणपती हॉस्पिटलची टीम यांचे. त्यांनी वेळात वेळ काढून हे शिबिर यशस्वी करून दाखविले. तसेच सर्व रक्तदात्यांचे देखील आभार मानण्यात आले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.